प्रभूंचा अवतार जो आहे हा चिरायू अवतार आहे. परमेश्वर ज्याला अवतार धारण करत असतात त्याला विशिष्ट प्रकारची प्रवृत्ती धारण करतात. तसं आपल्याला काय करता येत नाही. आपण जीव आहोत, पराधीन आहोत, असामर्थ्यवंत आहोत, निरानंद आहोत, अज्ञान आहोत. ह्या बऱ्याचशा गोष्टीमुळे आपल्याला त्या कुठल्या गोष्टी शक्य होऊ शकत नाहीत. परमेश्वर मात्र काय करायचं आहे ते सगळं अगोदर स्वीकारतात. इतकंच काय की अवतार धारण केल्यानंतर कोणतं नाम धारण करायचं हे सुद्धा परमेश्वर तिथे अव्यक्त स्वरूपी त्याची निश्चिती करून घेत असतात. आपल्याला तसं करता येत नाही. आपल्याला जे वडीलधाऱ्यांनी जे नाम ठेवलेलं आहे तेच नाम स्वीकारावं लागतं. पुढे कळायला लागल्यानंतर मग काही लोक काय करतात की आपलं हे आडनाव बरोबर नाही, आपलं नाव बरोबर नाही, म्हणून राजपत्रामध्ये जाऊन त्याची दुरुस्ती करतात. तर अशा प्रकारे अवतार धारण केल्यानंतर कोणतं नाम धारण करायचं आहे हे परमेश्वराची अव्यक्त स्वरूपी निश्चिती झालेली असते. टीकाकारांचा पक्ष आहे आमुके नाम धरावे हा स्वरूपी होनी स्वीकार. आणि म्हणून श्री दत्तात्रेय प्रभूंनी हे नाम आपल्याला धारण करायचं आहे याची निश्चिती अवतार घेण्यापूर्वीच केलेली आहे की श्री दत्त हे नाम धारण करायचं. आता श्री दत्तात्रेय प्रभूंचं नाम जे आहे, दत्त म्हणजे दातात्रय म्हणजे तिहीचा, पर आवर उभय शक्तीचा तो दाता आहे, असे त्याचे अर्थ केले जातात. किंवा दत्त म्हणजे दाता, त्रय म्हणजे ब्रह्मा विष्णू महादेव या तिघांना दानाला दिलं म्हणून दत्तात्रय असा एक संदर्भ आहे. कारण ती कथा बहुतेक आपणा सर्वांना माहितीच आहे की ज्या वेळेला ब्रह्मा विष्णू महादेव हे अनुसया मातेची सत्वपरीक्षा घेण्याकरता आलेले होते त्यावेळेला त्यांचं बालरूप करणं आणि बालरूप केल्यानंतर ही वार्ता जेव्हा सत्यकैलास वैकुंठी पोचते नारदाच्या मार्फत, तेव्हा तिघांच्या ज्या स्त्रिया आहेत त्या ठिकाणी ते येतात आणि आमचे पती आम्हाला द्या अशी विनंती करतात. त्यावेळेला अनुसया मातेने ते बालकं त्यांना त्यांचे जे पती आहेत त्यांना ते परत दिलेले आहेत. आणि म्हणून ती ही सगळी जी घटना घडलेली आहे ही श्री दत्तात्रेय प्रभूंच्या सामर्थ्य प्रभावाने घडलेली आहे. म्हणून तिन्ही देवाला दान देणारा म्हणून दत्तात्रय अशा प्रकारची पण व्याख्या केली जाते. तर श्री दत्तात्रेय प्रभूंचा अवतार जो आहे हा चिरायू तर आहेच, परंतु अनेक गोष्टींनी अनेक वैशिष्ट्यांनी परिपूर्ण असा अवतार आहे.
या अवताराने काही ज्या प्रवृत्ती स्वीकारलेल्या आहेत त्या सगळ्या प्रवृत्ती अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामध्ये पहिल्या क्रमांकाची प्रवृत्ती म्हणजे अशी आहे की एकविधता. ही सृष्टी जी निर्माण झालेली आहे या सृष्टीमध्ये त्रिविधता निर्माण झालेली आहे. त्रिविधता म्हणजे काय? अनुकूल, प्रतिकूल आणि उदास अशा प्रकारची त्रिविधता या सृष्टीमध्ये निर्माण झालेली आहे. देश त्रिविध असतं, ग्राम त्रिविध असतं, माणसं त्रिविध असतात. आता आपण इथे जन्माला आलो, आल्यानंतर आपल्याविषयीसुद्धा त्रिविधता निर्माण होते. काही लोक आपल्याविषयी अनुकूल बोलतात, काही प्रतिकूल बोलतात, काही उदासपणे बोलतात. अनुकूल बुद्धीचे जे लोक आहेत ते म्हणतात ठीक आहे, त्यांचं कार्य खूप चांगलं आहे, महत्त्वाचं आहे, पंथाला पोषक आहे, असे अनुकूल लोक म्हणतात. प्रतिकूल लोक काय म्हणतात, हे काहीतरी उद्योग लावला यांनी या ठिकाणी, हे काय बरोबर नाही, ते नावं ठेवतात. आणि उदास वृत्तीचे जे लोक असतात ते म्हणतात, ते तटस्थ असतात, ते म्हणतात आपल्याला काय करायचं आहे, त्यांचं ते करतात ना, आपल्याला याच्याविषयी काही देणं घेणं नाही. तर अशा प्रकारे प्रत्येकाविषयी अनुकूल, प्रतिकूल, उदास ही जी सृष्टीतली जी त्रिविधता आहे ही प्रत्येक व्यक्तीविषयी लक्षात ठेवा. आणि म्हणून आमच्या ब्रह्मविद्याशास्त्रांनी याची आम्हाला जाणीव करून दिलेली आहे. आणि याची जर जाणीव असेल तर एक प्रकारची स्वस्थता, स्वास्थ्य आमच्या ठिकाणी निर्माण होऊ शकतं की सृष्टीमध्ये जर त्रिविधता आहे मग कोणी काय म्हणू, आपण कशाला डोक्याला ताण करून घ्यायचा. अनुकूल आहेत, प्रतिकूल, सगळेच लोक काय आपल्याला चांगलं म्हणणार नाही, लक्षात ठेवा. काही चांगलं म्हणतील, काही वाईट म्हणतील, जे काय म्हणतील ते म्हणतील. सृष्टी व्यवस्था ही त्रिविधता आहे. म्हणून मनाची स्वस्थता भंगू न देण्यासाठी या गोष्टीचा विचार होणं गरजेचं आहे. दत्तात्रेय प्रभूंनी एकविधता स्वीकारलेली आहे. म्हणजे दत्तात्रेय प्रभूंच्या विषयी संपूर्ण पृथ्वीवरील जे मानव मात्र आहेत ते कसे आहेत, अनुकूलच आहेत. आता श्रीकृष्ण चक्रवर्तींनी त्रिविधता स्वीकारली, अनुकूल, प्रतिकूल, उदास. आमच्या सर्वज्ञांनी सुद्धा त्रिविधता स्वीकारली, अनुकूल, प्रतिकूल, उदास. आपण जेव्हा लळतचरित्र वाचतो त्यावेळी आपल्याला या गोष्टी आढळून येतात की काही लोक स्वामींविषयी अनुकूल आहेत, काही प्रतिकूल आहेत, काही उदास आहेत. तशी स्थिती आपल्याविषयी सुद्धा असते. देश त्रिविध असतात, अनुकूल, प्रतिकूल, उदास, ग्राम त्रिविध असतं. तर अशा प्रकारे ही त्रिविधता इतर अवतारांनी स्वीकारली, श्रीप्रभुबाबांनी फक्त द्विविधता स्वीकारली, अनुकूल आणि उदास, तिथे प्रतिकूल कोणीच नव्हतं.
तर आमच्या श्री दत्तात्रय प्रभूंनी एकविधता स्वीकारल्यामुळं आमच्या पूर्वजांनी काय केलं, जेवढी आमच्या सर्वज्ञ श्री चक्रप्रभूंची चरणांकित स्थानं आहेत, हे स्थानाला हे श्री दत्तप्रभूंचं स्थान आहे या नावाने त्यांनी काय केलं, संबोधलं आहे. मंदिर जरी बांधलेलं असेल तरी कोणाचं मंदिर आहे? हे श्री दत्त मंदिर आहे. स्थान आहे गोविंद प्रभूंचं, स्थान आहे श्री चक्रस्वामींचं, स्थान आहे श्री चक्रपाणी अवताराचं, परंतु नाव काय दिलं त्यांनी? श्री दत्त मंदिर. कारण दत्तनामाविषयी एकविधता आहे, अनुकूलता आहे, म्हणून दत्त मंदिर, दत्ताचं स्थान अशी म्हणण्याची परंपरा आमच्या पूर्वजांनी शेकडो वर्षांपासून निर्माण केलेली आहे. गंगातीरला अनेक स्थानं आजपर्यंत उघडी होती, आता ती बांधली गेली. अन्य लोक विचारायचे कुठं चालले, दत्ताच्या दर्शनाला चालले का? आम्ही म्हणायचो हो, दत्ताच्या दर्शनाला चाललेलो आहोत. हे दत्तनामामध्ये अनुकूलता असल्यामुळे तेच नाम आमच्या पूर्वजांनी मंदिराला तथा स्थानाला ठेवलं आहे. परंतु आता अलीकडे काय झालं की आपली बुद्धी जास्त चालायला लागली, आपण ती नाम प्रतिबंध केलं आणि मग इतर अवताराची नावं आपण मंदिराला ठेवू लागलेलो आहे. ती सुद्धा एका दृष्टीने खरी अडचणच आहे. म्हणून स्थान कोणत्या अवताराचं असो, नाव श्री दत्तप्रभूंचं पाहिजे. आणि म्हणून आमच्या पूर्वजांनी ती परंपरा जोपासली, पण अलीकडच्या 40-50 वर्षामध्ये त्याच्यामध्ये खूप परिवर्तन झालेलं आहे. तर विषय हा चाललेला आहे की दत्तात्रय प्रभूंनी एकविधता स्वीकारलेली आहे. अशा अनेक प्रकारचे त्यांची दत्तात्रय प्रभूंची वैशिष्ट्ये आहेत. दत्तात्रय प्रभूंना जगद्गुरू असं म्हटलेलं आहे, सगळ्या जगाचे गुरु. त्याचं कारण असं आहे की जे विविध संप्रदाय निर्माण झालेले आहेत त्या विविध संप्रदायांनी दत्तात्रय प्रभूंचं गुरुत्व मान्य केलेलं आहे. जसं आता आपला महानुभाव संप्रदाय आहे, या महानुभाव संप्रदायाचे आदिगुरु श्री दत्तात्रय प्रभू आहेत. स्वामींचं त्याविषयी सूत्र पण आहे. आणि ती गुरुपरंपरा जी आहे, दत्तात्रय प्रभू त्यांच्यापासून श्री चक्रपाणी महाराजांनी ज्ञानशक्ती स्वीकारली, त्यांच्यापासून श्री गोविंद प्रभूंनी स्वीकारली, त्यांच्यापासून सर्वज्ञांनी स्वीकारली आणि स्वामींच्यापासून आपणा सर्वांना बोधशक्ती ज्ञानशक्ती प्राप्त होत आहे. म्हणून महानुभाव संप्रदायाचे आदिगुरु श्री दत्तात्रय प्रभू आहेत. त्याचप्रमाणे नाथ संप्रदाय जो आहे त्या नाथ संप्रदायाची नवनाथांची जी परंपरा आहे त्यांचेसुद्धा आदिगुरु श्री दत्तात्रय प्रभूच आहेत.
त्याचा इतिहास असा घडला की मच्छिंद्रनाथ जे आहेत हे नाथ संप्रदायाचे प्रमुख पुरुष आहेत. त्यांना अमरवळी प्राप्त झाली होती, कारण हे आगमिक आहेत. जे आगम साधना असणारे असतात त्यांना या वज्रवळी, अमरवळी या प्रकारच्या सिद्धी प्राप्त होत असतात. तशा चार वळी आहेत, वज्रवळी, अमरवळी, सिद्धवळी, दिव्यवळी. परंतु सिद्धवळी आणि दिव्यवळी ह्या कलियुगामध्ये वर्तत नाहीत. वज्रवळी आणि अमरवळी या दोन ज्या वळी आहेत त्यात फक्त कलियुगामध्ये काय होतात, वर्ततात. या मच्छिंद्रनाथ हे आगमिक साधनवंत असल्यामुळे यांच्या ठिकाणी अमरवळी असते. अमरवळी म्हणजे काय की शस्त्र जर त्यांच्या अंगावरती मारलं तर जसं पाण्यातून शस्त्र बाहेर निघून जावं <clears throat> त्याप्रमाणे त्यांच्या शरीरातून ते शस्त्र पाण्यासारखं आत निघून जात होतं. आणि वज्रवळी म्हणजे शरीरावरती जर शस्त्र मारलं तर ते खण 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 त्याचा असा आवाज येतो. गोरक्षनाथ जे, आदंडीनाथ जे होते ते वज्रवळीचे होते, मच्छिंद्रनाथ हे अमरवळीचे होते. तर एकदा काय प्रसंग झाला की नाथ संप्रदायाचे दत्तात्रय प्रभू गुरु कसे ठरले, ही परंपरा कशी ठरली, जसे मानवा संप्रदायाचे आदिगुरु दत्तात्रय प्रभू आहेत त्याप्रमाणे नाथ संप्रदायाचे सुद्धा आदिगुरु कोण आहे, दत्तात्रय प्रभूच आहेत. तर प्रसंग असा घडलेला आहे की एकदा या मच्छिंद्रनाथांची जी झोळी आहे भिक्षेची, ही त्यांच्या सामर्थ्य प्रभावाने आकाशमार्गे कोल्हापूरला जात असे आणि ती गेल्यानंतर कोल्हापूरला ती भिक्षा करून ती झोळी परत येत असे. त्या झोळीचं नाव होतं अन्नपूर्णा. एकदा काय झालं की मच्छिंद्रनाथाची झोळी ही आकाशमार्गे कोल्हापूरला भिक्षेला निघालेली होती आणि श्री दत्तात्रय प्रभूंनी वरती पाहिलं की अन्नपूर्णा झोळी चाललेली आहे आणि श्री दत्तात्रय प्रभू शक्यतो मला वाटते पांचाळेश्वरलाच असावे. आणि मग त्यावेळेला ती झोळी आकाशमार्गे जात असताना दत्तात्रय प्रभूंनी आवाज दिला, अन्नपूर्णा खाली ये, असं म्हटल्याबरोबर ती झोळी खाली आली. आल्यानंतर दत्तात्रय प्रभूंनी काय केलं, आपलं जे भिक्षापात्र आहे ते आपलं भिक्षापात्र त्या झोळीमध्ये ठेवलं. कदाचित दत्तात्रय प्रभू मेरवाळा तळ्याचे काठी असतील किंवा पंचाळेश्वर असतील, दोन्हीपैकी कुठेतरी असणार. दत्तात्रय प्रभूंनी त्या झोळीमध्ये पात्र ठेवल्यानंतर ती झोळी पुन्हा आकाशमार्गे जाऊन कोल्हापूरला पोचली. तिथे भिक्षा करून ती झोळी परत आली, खाली आली. दत्तात्रय प्रभूंनी आपलं पात्र काढून घेतलं आणि ती पुन्हा पुढे गेली.
आता ही सगळी प्रक्रिया होत असताना गंमत काय झाली की ती जोळी खाली बोलवली, पुन्हा वर गेली, पुन्हा कोल्हापूरला गेली, कोल्हापूरहून भिक्षा घेऊन पुन्हा इकडे आली, पुन्हा खाली येऊन दत्तात्रय प्रभूंचं पात्र दिलं आणि पुन्हा ती आकाशमार्गे मच्छिंद्रनाथाकडे गेली. याच्यामध्ये थोडासा विलंब झाला आणि मग मच्छिंद्रनाथाने विचारलं की आज विलंब कसं काय झाला? त्यांनी सांगितले कोणीतरी तेजस्वी पुरुष होते, आरक्त गौरवर्ण, जटा, हातामध्ये कमंडलो आहे, अशा पुरुषांनी मला खाली बोलवलं, त्याच्यामुळे मला उशीर लागलेला आहे. असं म्हटल्यानंतर कोण आहेत ते पुरुष? माझ्यापेक्षा सामर्थ्यवान आहेत ते काही सांगता येणार नाही. मग मच्छिंद्रनाथांनी शोध घेतला तर आढळले की दत्तात्रय प्रभूच आहेत. आणि मग मेरवाळा तळ्यामध्ये हा प्रसंग घडला की मच्छिंद्रनाथ दत्तात्रय प्रभूंना म्हणाले की आपण कोण आहात, योगी पुरुष आहात का कोण आहात? दत्तात्रय प्रभू काही बोललेच नाही. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाले की आता तुम्ही आमची झोळी खाली बोलवली, त्याच्यामध्ये भिक्षा प्राप्त करून घेतली, तर आता आपण सामर्थ्याच्या प्रभावाने एकमेकाशी काय करू, युद्ध करू, लढाई करू. दत्तात्रय म्हणाले काय हरकत नाही. ठरलं असं की त्या मेरुवाळा तळ्यामध्ये क्रीडा करायची. आणि मग त्यांनी सांगितलं की आम्ही वेगळ्या प्रकारचं रूप धारण करू, कारण हे जे आगमिक साधनवंत असतात यांच्या ठिकाणी अशा प्रकारच्या सिद्धी सामर्थ्य त्यांना अवगत झालेलं असतं. तुम्ही आम्हाला शोधून काढायचं आणि तुम्ही पाण्यामध्ये अदृश्य व्हा, आम्ही तुम्हाला शोधून काढतो. असं परस्परांना शोधून काढण्याचं त्या ठिकाणी काय ठरलं, निश्चित झालं. मग मच्छिंद्रनाथांनी काय केलं, खेकड्याचं रूप धारण केलं आणि त्या मेरवाळा तळ्यामध्ये बाजूला लपून बसले. ज्या ठिकाणी पंचदेवळ्याचं स्थान आहे त्या ठिकाणी ते लपून बसले. आणि बसल्यानंतर मग दत्तात्रय त्यांना शोधून काढलं. मग दत्तात्रय म्हणाले आम्ही आता अदृश्य होतो, तुम्ही शोधून काढा. मग दत्तात्रय प्रभूंनी पाण्यामध्ये प्रवेश केला आणि पूर्णपणे अदृश्य होऊन गेले. कारण अदृश्य अवतार हे एक दत्तात्रय प्रभूंची एक वैशिष्ट्य आहे. आणि मग यांनी पुष्कळ शोध घेतला, पण श्री दत्तात्रय प्रभू काही सापडले नाही, कारण अदृश्य होऊन गेले. आणि मग त्यानंतर या मच्छिंद्रनाथांनी दत्तात्रय प्रभूंचं श्री दत्तात्रेय प्रभूंचं शिष्यत्व पत्करलेलं आहे आणि श्री दत्तात्रेय प्रभूंना आदिगुरू म्हणून त्यांनी संबोधलेलं आहे. आणि मग त्यांच्यानंतर जे पुढची जी नवनाथांची जी मालिका आहे या सर्वांचे आदिगुरू या इतिहासाप्रमाणे काय ठरतात, आदिगुरू ठरतात. संत वारकरी संप्रदाय जो आहे त्या वारकरी संप्रदायाचे सुद्धा आदिगुरू श्री दत्तात्रेय प्रभूच आहेत, कारण त्यांची सुद्धा नाथ संप्रदायाचीच परंपरा आहे. वारकरी संप्रदायामध्ये त्यांना कसं ओढलं गेलं हे नाही सांगता येणार, परंतु संत ज्ञानेश्वरांची जी परंपरा आहे, निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर, ही सुद्धा ही परंपरा नाथ संप्रदायाची श्री दत्तात्रेय प्रभूंच्यापासूनच आहे. आणि म्हणून वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा श्री दत्तात्रेय प्रभूंच्यावरती वेगळ्या प्रकारची अभंगाची रचना झालेली आहे. त्यानंतर शाक्त नावाचा संप्रदाय आहे, त्या शाक्त संप्रदायाने सुद्धा श्री दत्तात्रेय प्रभूंचंच आदिगुरुत्व मानलेलं आहे. त्यानंतर समर्थ संप्रदाय आहे, त्या समर्थ संप्रदायामध्ये सुद्धा त्यांनासुद्धा श्री दत्त जे आहेत ते पूजनीय वाटतात. अशा प्रकारे त्यानंतर चैतन्य संप्रदाय आहे, त्या चैतन्य संप्रदायाने सुद्धा श्री दत्तात्रेय प्रभूंना आदिगुरु पूज्य असं मानलेलं आहे. आणि म्हणून एकूण जेवढे प्रमुख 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 जे संप्रदाय भारतामध्ये आपल्याला आढळतात त्या सर्वांचे आदिगुरु श्री दत्तात्रेय प्रभूच आहेत. म्हणून श्री दत्तात्रेयम जगद्गुरुम अशा प्रकारचा श्लोक तयार झाला आणि लोक त्या जगद्गुरू म्हणून श्री दत्तात्रेय प्रभूंना संबोधू लागलेले आहेत. आता वेळ झाला का जास्ती? सव्वा एक महत्त्वाचा मुद्दा सांगतो, बाकीचं कट करून टाकू आपण. आता श्री दत्तावताराची मीमांसा करत असताना एकमुखी दत्त आणि तीनमुखी दत्त असा एक भेद आपल्याला समाजामध्ये पाहायला मिळतो. अन्य संप्रदायामध्ये प्रामुख्याने तीनमुखी दत्ताची मंदिरं सगळी आहेत. महानुभाव संप्रदाय मात्र एकमुखी दत्ताला मानतो. काही संप्रदायाची धारणासुद्धा अशीच आहे की दत्त एकमुखीच आहे, परंतु काही संप्रदायाने त्याला तीन मुखे सहा हाताचं रूप दिलेलं आहे. तर वास्तविकता काय आहे मग? एकमुखी दत्त आहे <clears throat> की तीनमुखी दत्त आहे, याचं स्पष्टीकरण होणं फार महत्त्वाचं आहे. <clears throat> तर मध्ययुगीन कालखंडामध्ये असा एक प्रकार घडला की वीरशैव आणि पाशुपत हे दोन्ही शिव उपासक आणि विष्णू उपासक या दोघांमध्ये काय झाला, तणाव निर्माण झालेला होता. की इतका तणाव निर्माण झालेला होता की वीरशैव पाशुपत हे कपाळावरती आडवा गंध लावत असतील तर विष्णू उपासक उभा गंध लावायचे.
हे शिव उपासक आपल्या घराचं अंगण आडवं बाजूनी सारवायचे, तर विष्णू उपासक उभा आडवं अंगण सारवायचे. अशा प्रकारे त्या दोघांच्या आचारप्रणालीमध्ये, विचारामध्ये खूप तफावत निर्माण झालेली होती. आणि त्यांचा हा जो वाद आहे तो खूप शिगेला पोचलेला होता. तो इतका शिगेला पोचलेला होता की विष्णू उपासकांनी शिव उपासकांची मंदिरं पाडली, शिव उपासकांनी विष्णू उपासकांची मंदिरं पाडली, असा इतिहास आलेला आहे. आणि मग हा वाद विकोपाला गेल्यानंतर मग समाजामध्ये काही जाणकार माणसं असतात, विद्वान माणसं असतात, तेव्हा त्यांनी काय ठरवलं की हा जो वाद आहे हा वाद कुठेतरी संपला पाहिजे, असे विचारवंतांच्या मनामध्ये आलं. आणि मग काही विचारवंत एकत्रित झाले आणि त्यांनी सांगितलं की हा वाद काही ठीक नाही, याला कुठेतरी पूर्णविराम मिळाला पाहिजे. म्हणून त्यांनी काय केलं की ब्रह्मा विष्णू महादेव या तिन्हींचं एक रूप तयार केलं आणि त्यांना असं पटवून दिलं, जे वाद घालणारे जे शिव उपासक आहेत, विष्णू उपासक आहेत, त्यांना असं त्यांनी पटवून दिलं की तुम्ही काय वाद घालू नका, ही सगळी रूपं जी आहेत ही एकच आहेत, ही सगळी जी रूपं आहेत ही एकच आहेत, त्या तुमचे तुम्ही वाद घालू नका. अशा प्रकारे त्रिमुखी दत्ताचं एकरूप मानून तुम्ही सर्वजण एकच आहात, भिन्न नाहीत, अशा प्रकारची प्रतिमा त्यांच्यासमोर उभी करून त्यांचा तो वाद काय केलेला आहे, संपुष्टात आणलेला आहे. म्हणजे एकमुखी दत्त जो आहे तो वास्तविक अवतार झालेला आहे अनुसयेच्या उदरी, परंतु तीनमुखी दत्ताची जी प्रतिमा आहे ही मानलेली प्रतिमा आहे, कारण सृष्टी व्यवस्थेमध्ये अशा प्रकारचा अवतार कधी होत नाही, हा ब्रह्मविद्येचा सिद्धांत आहे. आणि म्हणून तीनमुखी दत्त जो आहे तो मानलेला आहे, वास्तविक नाही. एकमुखी दत्त जो आहे तो वास्तविक आहे. तर अशा प्रकारे श्री दत्तावताराबद्दल अजून बरंचसं काही विवेचन करता येईल, पण आज आपण थकलेले आहात, चिखलातून, पाण्यातून, दगडधोंड्यातून तुम्हाला यावं लागलं. कारण गावाचं नाव दगड धानोरा, आता तरी खूप सुधारणा झाली, नाहीतर गावापासून मंदिरापर्यंत जायचं असलं तर अनेक दगडं ओलांडत त्या ठिकाणी यावं लागत होतं. आता ती परिस्थिती काही राहिली नाही, पण तुम्ही थकलेले आहात, भोजन करायचं आहे, विश्रांती करायची आहे, आणि म्हणून हा विषय जो आहे तो याच ठिकाणी थांबवून रजा घेतो. श्री दत्तात्रेय महाराज की.
झालं. तेव्हा अतिशय सुंदर विषय.